कसा झाला काबॅक कमबॅक बॅक कसा झाला फक्त सांगायचं दोन मैदान मोठी तिथं असं समजा समजलं आपल्या बाकासूरला की बाकासूर आता दोन नंबरच्या पैऱ्या देतोय मामा काय टॉपचं पैर पैरा केला तरी बकासूर पळणं झालाय कसा काळ पळाला बकासूर ज्या चिमण्या कुणाला हरत नव्हता तो चिमण्या टांग्यानं आज हरवलाय त्या चिमण्याला आणि दाखवून दिले संबंध महाराष्ट्राला बाकासूर काय चीज आहे काय चीज आहे दोन नंबरचा बैल घेतलाय आज बाकासूरनं बाकीची सगळी टॉपच्या पैऱ्यात होती पण एकटाच असा बाबे बाकासूर होता तो दोन नंबरच्या पायरत होता आणि संबंध महाराष्ट्रानं बघितलंय बाकासूर चीज आहे उगीच त्याला आता आजपासून मी तर म्हणणार आहे संबंध महाराष्ट्रानं म्हटलं पाहिजे मोठ्या मैदानाचा मोठा वस्ताज जसा रायफुल आहे तसाच आपला बाकासूर सुद्धा आहे कारण ज्या त्या मैदानामध्ये जातो त्या मैदानामध्ये तो शोभा वाढतेच ते कारण त्या बैलाचा इतिहासच तसा सांगतोय सगळ्यांना माहीत आहे काय बैल पळतो आणि नक्कीच आज मैदानात सल्यूट सल्यूट आहे त्या बाकासूरला काय बोलावं हो त्या बाकासूर बद्दल जेवढं बोलावं हो तेवढं कमी महाराष्ट्र केसरीचा मान मिळवलाय आपल्या बाकासूरनं काय किती किती करशील रे बाबा तू तुझ्या तुझ्यासारखा बैल या जगात कुठेच नाही रे बाबा तू तुझा, तुझा, बाबा तू। तुझा, तुझा तुला रोखणं कठीण आहे असं वाटत होतं की बाबा तू तुला टॉपचं पहिर दोन मैदानात झाले तरी तू पळण झाले असं वाटलं की बाबा आरामानं बाकासूर पळायला पाहिजे नाही बाबा तू थांबणार बैल नाही तू खरंच उलट्या खोपडीचा बैल लय खतरनाक बैल आहे तू तेव्हा आम्ही ड्रायव्हर म्हणतो उलटा उलट्या खोपडीचा बैल आहे बाकासूर हायच बैल खतरनाक शब्द नाहीत शब्द आज मैदान झालं आणि त्या मैदानात बाकासूर काय काम बॅक केलाय बाकासूरनं गट सुट्टा सेमी अर्जुनला पराभव केला आणि आज गाड्या टॉपच्या गाड्या होत्या एक भुंगा होता त्यामध्ये Uh, कंदूरचा राजा ना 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 होता आणि पब्लिकनं चिमण्या आणि साई चिमण्यान साई हीच गाडी रोखायची होती कारण ही गाडी रोखणं कठीण होतं कारण की लय स्पीड आहे या गाडीला एवढं स्पीड कारण की पब्लिकनं तुम्ही बघितले चिमण्यानं सेमी सुट्टा काढला आहे जसा बक्कासूरला सेमीला हरवला होता त्यानं तुम्ही बघितलंय मागच्या महाराष्ट्रच्या महाराष्ट्र केसरीच्या हिंद केसरीच्या महाराष्ट्र केसरीच्या मैदानात सॉरी त्या मैदानात मोडीच्या बक्कासुरला पब्लिकनं पळून त्यांना हरवला होता आणि आज तिथंच गाडी आली त्याची आणि मथुर आणि रुद्राला पराभव केला त्यानं भलं मथुरची गाडी फॉल झाली असेल परंतु बाकासूर नावाचं वादळ हे शांत होणार नाही जरी एखाद्या बैलाने त्याला जरी पराभव दाखवला असतं परंतु तो वाचपा तो काढतोच आणि तो वाचपा तो बदला आपण एक बैलगाडी क्षेत्र आहे इथं आपण एक वाचपा म्हणजे एक त्याचा पराभवाचा तो बदला घेतलेला आहे नाहीतर अन अर्थाचा अनर्थ करू नका कोणी अगोदरच सांगतोय नाहीतर कसं होतंय बाकीचे लोक अनर्थाचा आनंद करतात काय बोलतोय हा नक्कीच हा बोलतोय खूप एक्साइटमेंट होती ज्यावेळेस बाकासूर मैदान मारतो जिंकतो त्यावेळेस एक्साइटमेंट ही होतीच सगळ्यांना माहीत आहे बाकासूर चीज आहे आणि त्यानं पुन्हा एकदा करून दाखवले की बैलगाडा क्षेत्रात त्याला मामा मा उगीच दोन दिसाला आणि तीन दिवसाला का फळवतात हे काही समजणं झाली एवढं हसू मला येते आता का कारण बी तर त्या पद्धतीचं आहे काय तर पहिल्याला वाटत होतं का, का, वाट का आज मला काय स्पष्ट सांगतो तुम्हाला फायनलला मला वाटत होतं भुंगा किंवा चिमण्या या दोघांमध्येच फायनल दोघांत काहीतरी कोणतरी नेणार कारण त्यांना स्पीड पण तसंच होतं सेमीला गट्टाला पण काय कधीही न समजणारा विषय म्हणजे बाका सूरज बर का तरन्या, माणसं अभ्यास करून येतात त्याचा पण पैरा वेगळाच येतो सगळ्यांना वाटलेलं बाकासूर आणि चिमण्या ही जोडी पाळणार आहे आणि मामणी तर वेगळाच पयरा मैदानात आणला दुर्गा नावाचा आणि त्या दुर्गाला आज पुन्हा एकदा महाराष्ट्रात चर्चेत आणला नक्कीच हा एकमेव असा आहे बैलगाडा क्षेत्रातला जो दोन नंबरचा बैल घेतो आणि त्याला महाराष्ट्रात उजेडात आणतो असा एकमेव बैल देव आपला बाकासूर बाकासूर काय या बै बैलाबद्दल कितीही बोललं तरी कमी आहे तू कितीही करावं तेवढं आहे आणि नक्कीच महाराष्ट्र केसरीच्या मैदानात आज एक नंबर तो एक नंबरच असतो गुलाल हा सगळ्यांसाठी असतो जे गरीब लोक असतात ज्यांचा बैल कधी गुलालामध्ये नसतो त्यांना गुलाल महत्वाचा असतो परंतु बाकासूरला गुलाल तर काय सवय झालेली आहे परंतु तो एक ती एक प्रतिष्ठापणाला लागलेली बाकासूरची एक दोन मैदानं झाली टपची त्या मैदानात बक्कासूरला आपल्याला पराभव स्वीकारा लागला होता सगळ्यांनी बक्कासूरला असं समजलं बक्कासूरला एवढा वय झाले मी सुद्धा बक्कासूरचा आता वय होत आलेला आहे बकासूरला गॅपने आरामाने पळवा पण नाही बक्कासूरचा अंत हा फक्त मामांडलाच माहिती मा आहे उगीच त्याला काढला नाही आणि गुपित पायरा ठेवला खरंच कौतुक करा एवढं कमी आणि चिमण्याचं पण कौतुक करतोय मी कारण चिमण्या अमित भाडे यांचा एक मोठा आणि नामांकित बैल आहे दिसतोय असं पण नाही आणि नक्कीच ही आणि चिमणीची जोडी लवकरात लवकर दिसावी एवढंच माझं म मत आहे आणि आणि दुर्गाला मी खूप सारे शुभेच्छा देतो आणि एक स्पायडर नावाचं वासुर आहे त्याला एक शुभेच्छा देतो कारण त्या बैलानं टॉपची होती त्यात तो गुलाल मिळावला आहे व्हिडिओ जर आवडला तर नक्कीच लाईक शेअर आणि सबस्क्राईब करा जय हो बाकासूर